नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. गोडीबार छाटणीमध्ये थिनिंग नंतर आपण संजीवकांचा वापर आणि त्याचप्रमाणे बुरशीनाशकांचा वापर करत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापनाकडे आपण कसं लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला साधारणतः आपण अठ्ठेचाळीस पन्नास दिवसाला थिनिंग करतो, त्यानंतर सा एक पंचावन्न अठ्ठावन्न साठ बासष्ट दिवसाला थर्ड डीप करतो. जसंही आपलं वातावरण असेल, थंडी वाढलेली असेल, सेटिंग आपलं उशिरा झाले असेल, सेकंड डीप उशिरा होते, त्यानंतर आपण थिनिंग करतो आणि त्या थिनिंग नंतर जो काही मधला सेकंड डीप नंतर थिनिंग केल्यानंतर जो आठ दहा दिवसाचा पिरियड आहे थर्ड डीपच्या अगोदर, त्यावेळेस अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, थिनिंग नंतर बुरशीनाशकांचा वापर असेल, डिटेक्शन आपल्याला एक्सपोर्टचं काम करत असताना कमी आले पाहिजे आणि चांगली साईज आपल्याला त्या ठिकाणी नव्वद पंच्याण्णव दिवसाला मण्यात पाणी येताना झाली पाहिजे. त्याच्यासाठी एक्स्ट्रा एस एस मशीन असेल, चिमा मशीन असेल, संजीवकांचे स्प्रे असतील, ते न करता सेकंड डीप थर्ड डीप काच अवस्थेमध्ये बुरशीनाशकांचा योग्य वापर, त्याचप्रमाणे कीटकनाशकाचा योग्य वापर, अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाणी नियोजन या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. ज्या बागेत आपण उभे आहोत या ठिकाणी आजच थिनिंग झाली. आपण खाली जर बघितलं, ही थिनिंगची टीम माझ्यासोबत उभी आहे. खाली आपण मनी बघत असाल, वरती थिनिंग केलेला घड या पद्धतीत आपण जो बघतोय, आता हा जर बंच बघितला अगदी सुटसुटीत या ठिकाणी मजुरांनी करून घेतलेला आहे. हा असा पकडला आपण, पूर्ण हातात धरला, सोडला, म्हणजे हा लवचिकपणा, ही जी थिनिंग केली आहे नीट लक्षात घ्या. ही थिनिंग दोन पाकळ्यांमधलं अंतर ठेवून बरोबर मणी या ठिकाणी मजुरांनी कमी केलेले आहे. ही लेबर टीम कुठले तुम्ही? पिंपळाचीच ही टीम आहे शेतकरी मित्रांनो. मी प्रथमतः शेतकऱ्याकडे जातो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
मी नितीन अशोक चव्हाण, द- दरसवाडी, धनगरवाडी. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस छत्तीस सत्तेचाळीस पंच्याऐंशी.
आपली बाग किती दिवसाची आहे?
बागी बावन्न दिवसाची.
बावन्न दिवसाची. आज थिनिंग केली आपली.
हो.
तुम्हाला शेड्यूलमध्ये थर्ड डीप आली का पुढची?
हा, डीप थर्ड डीप आली.
आली.
हो.
किती तारखेला आली?
ती सत्तावीस तारखेला.
सत्तावीस.
हो.
आज आपण पंचवीस तारखेला व्हिडिओ घेतोय.
हो.
आज थिनिंग नंतर काय स्प्रे आलेला आहे तुम्हाला?
आज फॉलिकल आणि आलं स्कोर.
स्कोर. स्कोर फॉलिक्युअरचा स्प्रे आहे.
हां.
मित्रांनो, या ठिकाणी आपण थिनिंग नंतर स्कोर फॉलिक्युअर असेल, संचार टचअप असेल, निसोडियम असेल, या तिघांपैकी कुठलाही स्प्रे घ्या. जर स्कोर फॉलिक्युअर घेताय त्यानंतर त्यांना परवा लगेच थर्ड डीप आहे. थर्ड डीपमध्ये या ठिकाणी आपण काय करायचं आहे, एस एस मशीनचा स्प्रे थर्ड डीपच्या माध्यमातून देत असताना एकरी तीस ते पस्तीस ग्रॅमपर्यंत जी ए एक लिटर बिग साईज गोल व्हरायट्यांमध्ये, लॉंग व्हरायट्या असतील लॉंग साईज एक लिटर घ्या. गोल व्हरायट्यांचा आपला व्हिडिओ आहे थॉम्सनचा एक लिटर बिग साईज पाचशे मिली प्रोसेल आणि एक लिटर टेकॅल, जेणेकरून आपल्याला घड हा जो लवचिकपणा आहे, लुसलुशीतपणा आहे, हा सातत्याने टिकून राहिला पाहिजे.
आज जो आपल्याला सहा सात एम एमचा मणी दिसतोय हा एम एम म्हणजे ही जी बेरी साईज आहे थर्ड डीप नंतर पुढच्या दहा दिवसामध्ये तेरा चौदा एम एम पर्यंत गेली पाहिजे. त्याच्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन देखील तितकंच महत्त्वाचं आहे. थिनिंग करून घेतली, थर्ड डीप केलं, थर्ड डीप नंतर तुम्ही फ्लड इरिगेशन पाट पाणी त्या ठिकाणी देत देऊ शकतात. त्याच्या अगोदर आपल्याला भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून जसं त्यांनी स्कोअर फॉलिक्युअरचा स्प्रे दिला, थर्ड डीप केली, थर्ड डीप नंतर तुम्ही निसोडियम एकरी दोनशे मिली, धानुकाचं निसोडियम एकरी दोनशे मिली असा स्प्रे करू शकतात. त्यानंतर लगेच दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्ही मोहेंटो ओडी दोनशे मिली हा दोनशे लिटरला स्प्रे करून त्या ठिकाणी पाट पाणी द्यायच्या अगोदर तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे द्या. पाट पाणी देत असताना जर तुमची मध्यम आणि भारी जमीन असेल तर D A P di ammonium phosphate एकरी पन्नास किलो, त्याच्यासोबत तुम्हाला पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो असं एकत्र ॲप्लिकेशन हे साठ पासष्ट दिवसाच्या दरम्यान पाट पाण्याच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. जसंही वापसा येईल तुम्ही वरच्यावर त्या ठिकाणी आंतरमशागत त्या ठिकाणी करून घ्या. आंतरमशागत केल्यानंतर एक संजीवकाचा स्प्रे घेत असताना जी ए दोन ग्रॅम, डायरेक्टर पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे करा. पुढच्या वेळेस तुम्ही स्प्रे करताना एक दिवसाचा गॅप ठेवून सुडो पाचशे मिली, बॅसिलस पाचशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. मित्रांनो नीट लक्षात घ्या, बरेचसे गेल्या वर्षाचे व्हिडिओ आहेत, त्याच्या पाठीमागच्याचे मार्च त्याच्या पाठीमागच्या वर्षाचे व्हिडिओ आहेत की जी फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि गूळ ही जी स्लरी आहे त्या स्लरीचा योग्य काळ नीट लक्षात घ्या. तुमच्या बागा जर अडोतीस चाळीस बेचाळीस दिवसाला सेटिंगमधून बाहेर येत आहेत, अठ्ठेचाळीस दिवसाला सेकंड डीप होते, पंचावन्न दिवसाला थर्ड डीप होते, त्या ठिकाणी तुम्ही पासष्ट ते सत्तर दिवसाला ही स्लरी दिली पाहिजे आणि हे पाट पाणी बावन्न ते पंचावन्न दिवसाला दिलं गेलं पाहिजे. जर थंडीमध्ये आपल्या बागा उशिरा त्या ठिकाणी सेटिंगमध्ये येत आहेत, अठ्ठेचाळीस पन्नास दिवस लागत आहेत, बावन्न चोपन्न दिवसाला सेकंड डीप घेतोय, बासष्ट चौसष्ट दिवसाला थर्ड डीप घेतोय, तिथं पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाला ही स्लरी गेली पाहिजे. चव्हाण साहेब एक प्रश्न विचारतो, डॉक्टर किसानच्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत कोणत्या कोणत्या पिकांचं मार्गदर्शन घेतलं,
आम्ही आता द्राक्ष बागाचं घेतलं. तुमचे पहिले ना मी टमाट्याचं केलं होतं, शेड्यूल शेड्यूल बघून तुमचं व्हिडिओ
काय वाटलं त्याच्यात? बरं, काय वाटलं यूट्यूब बघून, व्हिडिओ बघून?
यूट्यूब बघून एकदम अं, म्हणजे खूप चांगलं वाटलं आम्हाला. औषधं वगैरे मारले ना, बऱ्याच लोक आधीच तुम्ही नियोजन करता ना औषधांचं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही.
म्हणजे जसं आता मी व्हिडिओ घेतोय, थिनिंग नंतर थर्ड डीप, थर्ड डीप नंतर हे अन्नद्रव्य व्यवस्थापन, तसं टोमॅटोचे व्हिडिओ बघून तुम्ही घेतलं आणि ते तुम्हाला चांगलं वाटलं, त्यानंतर तुम्ही बागेत
हां. हं. हो, चांगलं वाटलं. हो, त्याच्यामुळे बाग आम्ही तुमच्याला हे केला, रजिस्टर केला.
रजिस्टर केला फीबर, मग रजिस्टर केल्यानंतर काय वाटलं?
हो, रजिस्टर केल्यानंतर काय आता डोक्याला एकदम असं थोडं ताण कमी झाला, म्हणजे औषधांचा याचा त्याचा सगळं व्यवस्थित अं, आम्हाला.
बर,
हां, हो.
आणि इतका पाऊस होता, या पावसात बागाचं व्यवस्थापन चांगलं झालं?
आणि बाग बाग नेमका त्यावेळेस आमचा पोंग्यात होता.
बर,
पोंग्यात असताना खूप पाऊस चालला, पण जास्त स्प्रे घ्यायची गरज नाही पडली आम्हाला. म्हणजे तुम्ही जे सांगितलं ना वेळापत्रक त्याच्यानुसार चालतं बा, शेड्यूलनुसार असं.
ओके.
हो, तर आम्ही काय असे आम्ही काय करायचो पहिले दोन दोन तीन तीन स्प्रे द्यायचो दिवसभरामध्ये पाऊस चालल्यावरती.
पाऊस चालला, यावर्षी पाऊस चालला तर जे वेळापत्रकामध्ये एक स्प्रे होता तोच दिला,
हो, तर तशी हां. हो, तोच तोच घेतला आम्ही. बागाला काही डावणी वगैरे कुठंच नाही, औषधालाही नाही डावणी.
औषधाला नाही, भुरी नाही, डावणी नाही.
हो, भुरी नाही, डावणी नाही, काहीच नाही.
आणि तुम्हाला वाटतं का
लेबरनी सुद्धा सांगितलं एकदम डावणीचं कुठं गड सुद्धा नाही.
हा लेबर आपले सगळे, तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी काम करता, कुठं तुम्हाला डावणी, मिल्ड्यू, भुरी काय स्कोर वाटले का?
हां, हो हो, काम केलं कुठंच. हं.
कुठं आळी वगैरे वाटली का? जोरात बोला, जोरात बोला.
हं. काहीच नाही.
कारण तुम्ही अनेक बागांमध्ये काम करतात, शेतकरी त्याच्याच बागेमध्ये निरीक्षण करत असतो आणि बऱ्याचशा ठिकाणी काही शेतकऱ्यांना अडचणी आहे, मण्यांवर स्क्रॅचेस येणं.
हं. हो, आपण काही पूर्ण घड पाहू शकते नाही, लेबर कसं पूर्ण झाड पाहून हां पूर्ण चक्करला हां हां त्याच्यामुळे त्यांना विचारलं मी, कुठंच काही नाही म्हणजे.
हा त्यांनी आता पूर्ण चक्कर मारला म्हणजे प्रत्येक झाडाला ते हात लावता ना. नक्कीच ही प्रतिक्रिया खूप चांगली. इतर महाराष्ट्रातील द्राक्ष बागायतदार असेल, कांदा उत्पादक असेल, टोमॅटो शेतकरी असेल, काय सल्ला द्याल?
तुमचं डॉक्टर किसानचं जर शेड्यूल वेळापत्रक चांगलं फॉलो केलं तर कुठलाच रोग येऊ शकत नाही आणि काही प्रॉब्लेम होत नाही असं. हं, हं, हं.
म्हणजे तुम्हाला मोबाईलवर, तुमच्या मोबाईलवर वेळापत्रक येतं, ते जर व्यवस्थितरित्या जर फॉलो केलं
हो, वेळापत्रक येतं. नाही, ते फॉलो केलंच पाहिजे. आपण पण फॉलो केलं, तेवढी काळजी घेतली पाहिजे, फॉलो केलं पाहिजे असं.
नक्कीच तुमच्या या बागेचा परत एकदा नव्वद शंभर दिवसाला आपण ज्यावेळेस अठरा वीस एम एम साईज असेल, मण्यामध्ये शंभर टक्के पाणी येईल, शुगर यायला सुरुवात होईल, त्यावेळेस व्हिडिओ आपण घेणारच आहोत. हा जो काही भाग आहे, मग या ठिकाणी तुमचा जोपूळ असेल, तुमचा हा दरसवाडीचा भाग असेल, हिरापूर असेल, त्या बाजूला पिंपळद असेल, लासलगावचा काही परिसर असेल, या शेतकरी बंधूंनी या शेतकऱ्याचा नंबर आहे, यांचा प्लॉट पोंगा स्टेजला पावसात होता, आज थिनिंग केलेल्या प्लॉटमध्ये हा व्हिडिओ घेतोय पंचवीस नोव्हेंबरला. हा तुमच्यापर्यंत सत्तावीस नोव्हेंबरला नक्कीच पोहोचेल आणि सत्तावीस नोव्हेंबरला पोहोचल्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर आहे आणि सत्तावीस नोव्हेंबरला थर्ड डीप या प्लॉटची त्यांना दिलेली आहे. जे व्हिडिओमध्ये मी सांगितलं, एकरी तीस ते पस्तीस ग्रॅम जी ए, एक लिटर बिग साईज पाचशे मिली प्रोसेल, एक लिटर टेकॅल, अशा पद्धतीने तो थर्ड डीपचा स्प्रे आपण जर केला आणि त्यानंतर एक सहा सात दिवसानंतर आपल्याला सीविड एक्स्ट्राची फवारणी घेत असताना डायरेक्टर पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि पोटॅशियम नायट्रेट तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी उकडे असेल, बर्निंग असेल, काच अवस्था जशी सुरू होती ती येणार नाही. आणि तत्पूर्वी तुम्हाला पाटपाणी कसं द्यायचं, कधी द्यायचं, किती द्यायचं, कशा पद्धतीने खताचा डोस द्यायचा, त्यासाठी व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. आजचा हा व्हिडिओ चांदवड तालुक्यातून दरसवाडी धनगरवाडी या गावातून तुम्ही बघितला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार.